नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज आहे दसरा.
आणि तुम्हा सर्वांना माझ्या पूर्ण परिवाराकडून दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि असं बोलतात की दसऱ्याला सोनं वाटलं जातं, तर हा तुम्ही सर्व जी माझी यूट्यूब फॅमिली आहेत ना, ती माझ्यासाठी एक सोनंच आहेत. ठीक आहे, तर मग तुमच्या सर्वांना माझ्याकडनं गोड गोड अशा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तर हा व्हिडिओ दसऱ्याच्या दिवशीचा आहे. तर दसऱ्याच्या दिवशी सकाळी सकाळी इथे माझी मुलगी आणि मिस्टर इथे आले आहेत म्हसोबाला आणि ज्या साथी आश्रय आहेत तर त्यांना नैवेद्य घेऊन. तर इथे नैवेद्य घेऊन यायचं, इथे नैवेद्य ठेवायचा आणि जो घट आपण इथे बसवला आहे त्या घटावरचं नारळ घेऊन ते देवापुढे फोडायचं, देवाला प्रसाद ठेवायचा आणि काही पण जो उरलेला प्रसाद आहे तो घरी पण आणायचा.
येऊ का मांडा काकू? या मळ्यात.
आणि इकडे बघा, ह्या आहेत साती आसराया म्हणजे आई मावलाया. तर इकडे पण एक घट बसवलेला असतो, इकडे पण नारळ ठेवलेलं असतं. तर हे पण नारळ देवीपुढे फोडायचं आणि प्रसाद ठेवून उरलेला प्रसाद घरी आणायचा. तर आता हेच इथे माझी मिस्टर आणि मुलगी गेली आहेत. मला पण जायचं होतं, पण मग घरी इतकी सर्व कामे होती ना, कारण की दसरा जर म्हटला ना तर सकाळपासून खूप सारी धावपळ असते. साफसफाई करणं घर किंवा मग गाड्या वगैरे धुणं, घरात पण साफसफाई करणं, माळा करणं, तर हे सर्व कामे चालू होते. आणि हे बघा, इथे आहेत माझी मुलगी, ती आता चालली आहे देवाला प्रसाद ठेवायला.
हम्म, बाप्पा कर बाई. जर रेट पाठीमागे पाठीमागं ठेव.
मी दाखवते ना भाऊ, आता काय करतो बाबा.
ठेव इकडं. बाप्पा कर.
पोरं आले सकाळी येऊन गेले.
ये इकडं चाल, इकडं बाप्पा कर. म्हसोबा महाराजांना जाय पुढं जाय. कर बाप्पा कर. हम्म, हात नको लावू. हम्म, चला. हम्म.
आणि आता संध्याकाळची जी सर्व साधनांची जी पूजा आहेत, म्हणजे जी व आमच्याकडे जी पण वाहने आहेत, म्हणजे आमची गाडी आहेत, ट्रॅक्टर आहेत, मोटरसायकल, मुलांच्या सायकली, तर इथे सर्व आज दिवसभर धुवून काढल्या मस्तपैकी. नंतर सर्वांना माळा इथे बांधल्या आणि आता त्यांची पूजा करत आहोत. थोडासा लाईटीचा प्रॉब्लेम आहे, थोडीशी कमीच लाईट आहेत, तर मग ठीक आहे, असू द्या, आता काय करणार. तर मग बघा आता सगळ्यांची इथे पूजा करून घेत आहेत मी सर्व वाहनांची. तर हे बघा अगदी मस्त अशा दिसत आहेत ना सर्व गाड्या, कारण की मस्त पिस्टननी धुवून काढल्या होत्या आज. तर इथे सर्वांची पूजा करत आहोत. तर तुम्ही पण पूजा केली की नाही मला नक्की सांगा.
पाणी नाही आलं का? लवकर पाणी नाही तांबे.
बोला खंडेराव महाराज की जय, म्हसोबा महाराज की जय, मसनाबाना की जय. आज
पाणी नाही.
आणि घरी सर्व पूजा झाल्यानंतर आम्ही इथे आलो आहोत हॉटेलला जेवण करण्यासाठी. आणि खरंच माझं काय असतं, एक नऊ दहा नऊ ते दहा दिवसाचा उपवास असतो. तर उपवास सोडायला मी दरवर्षी हॉटेलमध्ये जात असतो आम्ही, कारण की रोजचंच म्हणजे ते शेंगदाण्याचं खाऊन कंटाळा आलेला आहे. आणि नंतर मग असं वाटतं की थोडंसं स्पायसी खायचं मन करतं, त्यासाठी आम्ही इथे आलो आहोत हॉटेलमध्ये. तर हे बघा, आज आहे दसरा आणि आम्ही आज दसऱ्यानिमित्त बाहेर जेवण करायला आलो आहोत. हे बघा, घरी सर्व पूजा वगैरे आवरली आहेत आणि इकडे आलो आहोत हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. हे बघा काव्या, चल. आणि थोडंसं इथे ना बड्डेचं डेकोरेशन केलेलं होतं, म्हणजे ह्या हॉटेलमध्ये कोणाचा बड्डे असेल तर इथे साजरा करायचा. तर म्हटलं थोडासा फोटोशूट करूयात. तर इकडे थोडीशी फोटो काढले मी. हे बघा काय, आणि हे कार्टून हे बघा, छोट्या मुलांचे किंवा कोणाचे बर्थडे असेल तर इथे करतात ते. आयुष काय घ्यायचं रे? काजू करी घ्यायची का? काजू करी घेऊ एक, एक पनीर हांडी घेऊ आणि सोयाबीन चिली, त्याच्यानंतर आणि शेवभाजी, हा रोटी, गरम रोटी, मस्त तंदुरी रोटी. ठीक आहे, चला.
अडीचशे पाहिजे.
पुस्तकं झाले माझा पुस्तक तुमच्या तुमच्या
हा, माझीच प्लेट मम्मी तुम
आणि हे बघा मित्रांनो, इकडे आहेत ना विठ्ठलाची मूर्ती आहे, खूप छान आहे, मस्त. सॉस आहे,
जेवण येईल ना तो इतना खत्म होने से पहले आ जाएगा ना खाना.
जल्दी लेके आओ खाना.
एक
त्याला मराठी येते.
राहून दे तिथे जाऊन दे. हात नको लावू.
टाका त्याच्यात,
हा, मस्त.
द्या ठेवून मध्ये, हात काढता. हे खाली फेकून द्यायचं आयुष्य, ठेवायचं ते.
राहून दे, ते उचलून घेऊन जाईल.
त्याला साफ कर का?
हा कशाला
नाही ना, नाही
अंडी ले कमी राहते दादू. नको नको, तिकडेच राहून दे, तिकडे तिकडे राहून दे. बस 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 बस.
वर पडेल पाण्यात म्हणा.
बस दे ते ठेवून. बस ठेव.
बाब्या, एक एक रोटी आणि पाणी आण बरं.
बस ना.
आणि आता इथे मस्तपैकी जेवण झाल्याच्या नंतर इथे खेळण्यासाठी थोडीशी खेळण्या होत्या खाली, तर त्याच्यावर येऊन बसलो होतो आम्ही. म्हणजे झोपाळा होता, तर मुलं म्हटले थोड्या वेळ थांबू, तर म्हटले चला मग थांबूयात. तर मग आता इथे येऊन बसलो आहेत. आणि दुसरं म्हणजे उद्या तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल बक्षीस वितरणाचा कार्यक्रम, तो तर तो बक्षीस वितरण आज नाही आहेत, उद्या आहेत. तर उद्या पण जायचं आहे बक्षीस घेण्यासाठी, त्यासाठी आज कुपन टाकायला जायचं आहे. तर मग बघा आम्ही तिकडे पण चाललो आहोत, तुम्ही राहा. तर मग आता इथे झोपाळा खेळत आहेत आम्ही सर्व. बसू दे बसू दे बसू दे काव्या, गप पडल हा आयुष.
उतर मग, उतर उतर उतर.
आणि हे बघा माझ्या मुलांची मस्ती, यांची नेहमी अशीच मस्ती चालू असते दोघांची. तर असू द्यात, काय करणार. तर आता आम्हाला इथून जायचं आहे तर दांडियाकडे, म्हणजे जिथे देवी बसवलेली आहे तिकडे जायचं आहे, कारण की तिकडे कुपन आज टाकायचं आहे, कुपन गोळा करायचे आहेत आणि काही बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे. आणि माझं बक्षीस जे आहे ते फिक्स आहेत, तुम्हाला माहीत असेल कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर मला खूप आतुरता लागली आहे की मला काय बक्षीस भेटणार आहे ते. आणि हे बघा इथे माझी मुलगी बोली मम्मी थोडीशी माझ्यासोबत दांडिया खेळ, तर मग तिच्यासोबत मी खेळत आहेत. पण मग इतकं काही दांडिया खेळणं म्हणजे असं कधी कधी कुठे गेली नाही काही नाही, तर इतकं काही मला खेळता येत नव्हतं. पण मग तरी पण म्हटलं चला आता थोडंसं मुलगी बोलतीये तर मग थोडं तिच्यासोबत खेळूया दांडिया आपण. तर मग ठीक आहे, चला मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते, कारण की खूप उशीर झाला आहे. आणि हो, उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, मला काय बक्षीस भेटते ते, कारण की मला कन्फर्म इथे बक्षीस भेटणारच आहेत. तर नक्की बघा उद्या काय बक्षीस भेटत आहे ते मला, ठीक आहे. तर मग चला मग, तर नक्की सर्वांनी उद्याचा व्हिडिओ बघा. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट सर्वांना.